नमस्कार. विक्रांत शलाकाला म्हणत असतो, शलाका बघितलंस ना त्या सत्या आणि त्या मीराचा चेहरा पाहण्यासारखा झालेला. अगं त्या सत्याचा जीव जास्त त्या रवीवरती आहे. त्या रवीलाच आता आपण घर जावई बनवून घेऊया. म्हणजे कसं तुला माहिती आहे, सत्या बरोबर आपल्या तालावर नाचेल. तेव्हा लगेच शलाका म्हणते, तुला खरंच असं वाटतं? विक्रांत तू त्या सत्याला हलक्यात घेऊ नकोस. तो सत्या कधी काय करेल ना ते तुला कळणार सुद्धा नाही. आणि तेवढ्यात सत्या तिथे आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, ए रव्या लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू तू इथे कशाला आलास? आत्ताच्या आता चालतं पड, माझा काही जावई तुला भेटणार नाहीये, आत्ताच्या आता इथून निघून जा. अरे अरे असं असेल, तुला माझे पाय धरायचे आहेत का? तेव्हा सत्या स्वतःचा पाय विक्रांतच्या समोर पुढे करतो आणि विक्रांतला बोलतो, मी नाही तुझे पाय धरणार, पाय धरणार तर तू माझे धरणार. आता तू बघ तुझी कशी वाट लावतो ती. तेव्हा लगेच शलाका म्हणते, काय चाललंय तुझं? आता येऊन सुद्धा तू इथे दादागिरी करतोयस? काय चाललंय? आत्ताच्या आता आमच्या घरातून बाहेर निघ. तेव्हा लगेच सत्या बोलतो, थांबाल जरा शांत राहा, रव्या लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा रवी आणि रिया बाहेर आलेले असतात. तेव्हा रिया म्हणते, सत्या दादा तू तू इथे कशाला आलास? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, रवी लवकरात लवकर बोजा विस्तार आवरायचा आणि माझ्यासोबत घरी चालायचा. तेव्हा लगेच रवी बोलतो, दादा मी येणारच होतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुला समजतं? अरे बापाला किती टेन्शन आलंय, तो किती काळजी करतोय, तू चल म्हटलं की चलायचं. तेव्हा रवी बोलतो, हो हो मी येतोच. तेव्हा रिया बोलते, रवी कुठेही येणार नाही, रवी आणि मी इथेच राहणार. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ रिया, तुला इथे राहायचं आहे तू इथे राहू शकतेस, पण माझ्या भावाने कुठे राहायचं आणि कुठे नाही हे ठरवण्याचा अधिकार तुला नाही. तेव्हा विक्रांत बोलतो, असा कसा नाही? रिया बायको आहे त्याची आणि तिच्या नवऱ्याने कुठे राहायचं आणि कुठे नाही हे तीच ठरवणार. तेव्हा सत्या बोलतो, हे तू कोण सांगणार? तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा तोंडाला आवर घाल, आधीच माझ्या डॅडचा तू अपमान केलायस आणि आता परत असं करतोयस. तेव्हा सत्या बोलतो, रिया तुझ्या डॅडचा झालेला अपमान आणि माझ्या बायकोला तुझा डॅड जे काही बोलला तो तिचा झालेला अपमान नाही का? रिया अगं तुझा जर का असा कुणी अपमान केला असता तर रव्या तू काय केलं असतंस? रिया एक गोष्ट लक्षात ठेव, नाण्याला दोन बाजू असतात, पण तू एकच बाजू ऐकलीस, दुसरी बाजू ऐकलीस का? तू जर का ती बाजू ऐकून घेतली असतीस तर तू असा विचार केलासच नसतास. पण ती दुसरी बाजू काय ती मी तुला दाखवतो ना.
तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा तू एवढं प्रामाणिकपणाने बोलू नकोस. अरे भाऊ मानलं होतं मी तुला, भावाचा दर्जा दिला होता, पण तू काय केलंस? तू तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसलास. तेव्हा लगेच सत्या बोलतो, थांब. सत्या त्याला जीव लावतो ना त्याच्याशी कधीच वाईट वागत नाही, मग त्याच्यासाठी स्वतःचा जीव द्यायला सुद्धा तो तयार होतो. तू उगाचच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, रिया हे जे काही बोलतात ना ते खरं आहे. रिया तू यांच्यावरती उगाचच अविश्वास दाखवतेस. ज्या तुझ्या डॅडवरती विश्वास दाखवतेस ना त्या डॅडना विचार ना, त्यांनी माझा काय अपमान केला, माझ्यावरती त्यांनी चोरीचा आळ घेतला. इतपत तर योग्य होतं, मी नाही म्हणत नाही, पण बाकी जे काही बोलले ते चुकीचं नव्हतं का? तेव्हा लगेच रिया बोलते, असं काय बोलले की सत्यादादाचा राग अनावर झाला आणि त्यांनी माझ्या डॅडवरती हात उचलला? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय रे ढवळीकर, तुला आठवत नाही का? हे घर तुझं आहे, पण तुझ्या घरातली प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, ए सत्या गप्प बसा, नाहीतरी तुझं लक्षच असणार रे माझ्या घरावरती. अरे तुमच्याकडे एवढं नाही आहे ना. तेव्हा सत्या बोलतो, माझ्याकडे जे काही आहे ना त्याच्यात मी खुश आहे, मला तुझ्या या ऐशोआरामाची गरज नाही. पण रिया तुला पुरावा पाहिजे म्हणून मी बोलतोय. रिया तुला पुरावाच पाहिजे ना, मी पुरावा देतो. रिया तू एक गोष्ट विसरलीस, तुझ्या घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत म्हटल्यावरती पार्टीच्या दिवशी जो काही गोंधळ झाला तो त्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाच असेल. तेव्हा लगेच रिया बोलते, ऑफकोर्स, का झाला नसेल? मग लगेच सत्या बोलतो, रिया जर का तुझ्या घरातल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तो व्हिडिओ असेल तर तू तो व्हिडिओ का पाहिला नाहीस? तू फक्त तुझ्या डॅडची बाजू ऐकून घेतली. तेव्हा विक्रांतच्या तळपायाखालची जमीनच सरकलेली असते. विक्रांत बोलतो, काही नाही, आमच्या घरातले सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, त्यामुळे व्हिडिओ तर कैद होणारच नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय रे ढवळीकर, पैसा संपला की काय? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, पैसा कसा संपेल? नाही. तेवढ्यात सत्या बोलतो, अरे तुझ्या घरातले सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, हे शक्यच नाही. तेवढ्यात लगेच रिया बोलते, असं काही नाही डॅड, सीसीटीव्ही कॅमेरे तर चालू आहेत, मला माहिती आहे. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, रिया याची काही गरज नाही, रिया तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? तेव्हा रिया बोलते, बस डॅड, खरं सांगायचं तर मला सत्या दादाची बाजू पटतीये डॅड, आणि एकदा सीसीटीव्ही फुटेज बघायला काय हरकत आहे? चूक कोणाची आहे आणि कोणाची नाही हे मला स्पष्टपणे तर कळेल.
डॅड तू उगाचच विचार करू नकोस आणि तुझी बाजू जर का खरी असेल तर तू असा विचारच का करतोयस? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, रिया अगं काय गरज आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, कारण त्यांना भीती वाटतीये, त्यांना असं वाटतंय की आपल्या हातातून आता सगळं काही निसटतंय आणि म्हणूनच ते असं वागतायत. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए मीरा उगाच शहाणपणा करू नकोस, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, जर का तू असं काही केलंच नाहीस तर तू जरा शांत बस, सगळं काही नीट होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. आणि एक गोष्ट सांगू का, आता सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार, तू काळजीच करू नकोस, आता तुझी वाट लागणारच. तेवढ्यात मात्र रवी रियाला बोलतो, रिया प्लीज सीसीटीव्ही फुटेज बघूया. तेवढ्यात मात्र शलाका विक्रांतच्या कानात पुटपुटते. ती म्हणते, विक्रांत आता काय करायचं, आता तर रिया समोर सगळे पुरावे येणार आणि परत रिया तेच करणार जे आपल्याला नको आहे, रिया या घरातून कायमची निघून जाणार. तेव्हा मात्र रिया मोठ्याने बोलते, डॅड प्लीज बघू ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काही एक बघायची गरज नाही रिया. तेवढ्यात मात्र रवीने लॅपटॉप आणलेला असतो आणि रवी रियाला बोलतो, रिया बघ, मी तुला सांगितलं होतं, त्या दिवशी समजावलं होतं, सत्या दादाची सुद्धा बाजू ऐकून घे, पण तू मात्र ऐकून घेतली नाहीस, त्याला मी काय करणार? तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तुला का कळत नाहीये, तू माझ्यावरती अविश्वास का दाखवतोस? तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया बोलण्यात वेळ घालवू नकोस, प्लीज बघ. आणि त्यावेळेला लगेच रिया तो सीसीटीव्ही फुटेज बघत असते. तेव्हा मात्र रिया ते सीसीटीव्ही फुटेज बघत असताना विक्रांत लगेच मोठ्याने बोलतो, रिया काही एक गरज नाही. आणि तेवढ्यात मात्र रियाचं लक्ष त्या सीसीटीव्ही फुटेजवरती जातं आणि तो व्हिडिओ तिला दिसतो. विक्रांतने जे घाणेरडे शब्द मीराला ऐकवलेले असतात ते ऐकवल्यानंतरच सत्याचा राग अनावर होतो आणि सत्या विक्रांतला चांगलाच तुडवतो. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला रिया तिथे आलेली असते. तेव्हा मात्र रियाचे हात थरथरायला लागतात. तेव्हा रवी रियाला बोलतो, रिया बघितलंस, तुझ्या डॅडने माझ्या मीरा वहिनीचा अपमान केला. जी मीरा वहिनी कधीच चोरी करू शकत नाही त्या मीरा वहिनीवरती नको नको ते आरोप केले. अगं एक वेळ चोरीचा आरोप ठीक आहे रिया, पण हेच शब्द जर का तुझ्या बाबतीत वापरले गेले असते तर मिस्टर ढवळीकर तुम्ही काय केलं असतं? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए माझ्या लेकीच्या बाबतीत असं करायचं नाही हा, असं बोलायची हिंमतच कशी झाली रे तुझी? तेव्हा लगेच रवी बोलतो, एक मिनिट, मी जिच्याबद्दल बोललो ना ती माझी बायको आहे, पण तुम्ही मात्र माझ्या वहिनीबद्दल अपमानित शब्द बोलला, त्यासाठी काय कराल?
ते काही नाही, मला आता प्रश्नांची उत्तरं पाहिजे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काय करणार आहात? बोललो मी हिच्याबद्दल असं, कारण हिची लायकीच आहे स्वतःला विकून पैसे कमवायची. तेव्हा मात्र सत्या बोलतोय, ढवळीकर आता गप्प बसा, नाहीतर खरंच तुझा जीव घेईन. त्यावेळेला रिया बोलते, स्टॉप डॅड, खरंच मला ना तुझ्या या वागण्याचा कंटाळा आला. मला खरंच असं वाटत होतं की कुठेतरी सत्यादादा योग्य नाही आहे, पण खरं सांगायचं तर माझे आता डोळे उघडले. डॅड तू असं का वागलास, का का मला तोंडावर पाडलंस? डॅड तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, पुरावे समोर असताना सुद्धा लाज वाटत नाही तुला, आणि परत मला सांगतोस की विश्वास ठेव म्हणून? मला लाज वाटते आज तुझी मुलगी म्हणून घ्यायची, तू माझा डॅड आहेस याची लाज वाटते. तेव्हा लगेच शलाका म्हणते, रिया तोंडाला आवर घाल, उगाच काही बोलू नकोस, तू कोणावरती आरोप करतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच रिया बोलते, मला चांगलंच कळतंय, मी विक्रांत ढवळीकर याच्यावरती आरोप करतेय, कारण डॅड हा शब्द वापरायला सुद्धा मला आता अजिबात जमत नाही आहे. तेव्हा मीरा बोलते, रिया तुझ्या डॅडने माझा अपमान केला, पण खरंच सांगते मी तो हार चोरला नव्हता, तो तो हार खाली पडला होता म्हणून तो मी उचलत होते. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी प्लीज, माझा तुझ्यावरती तेवढा विश्वास आहे, मीरा वहिनी तू कधीच चुकू शकत नाहीस याची मला खात्री आहे, मीरा वहिनी प्लीज मला लाजावू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया त्या दिवशी जर का तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली असतीस आणि आमची बाजू समजून घेतली असतीस तर हा सर्व गोंधळ झाला नसता. रिया आणि तू तुझ्या नवऱ्याला घेऊन इथे राहण्याचा डिसिजन घेतलास, अगं जरा तरी विचार करायचा होतास ना की तू काय वागतीयस ते. तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगू का, माझे डोळे आता चांगलेच उघडले. तेव्हा लगेच सत्या बोलतो, जर का तुमचे डोळे उघडले असतील तर प्लीज आपण लवकरात लवकर घरी जाऊया, कारण त्या निरूपाने घर डोक्यावर घेतलंय. रव्या तुला माहिती आहे ना त्या निरूपाचा तुझ्या आणि त्या बबड्यावरती किती जीव आहे तो. तेव्हा लगेच रवी बोलतो, सत्या दादा मी आज येणारच होतो. तेव्हा लगेच रवी विक्रांतजवळ जातो आणि विक्रांतला बोलतो, काय ढवळीकर सर, तुमच्या पैशाची लालच मला दाखवू नका, मी माझं एक दिवस हॉटेल मोठं उभारेनच, पण ते स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या हिमतीवर, त्यासाठी तुमच्या पैशाची मला गरज नाही. आणि तेव्हा माझ्या बायकोला माझा खरोखर अभिमान वाटेल. तेव्हा मात्र रिया बोलते, डॅड पण गोष्टी अजून इथेच संपल्या नाहीत.
आता खरोखर गोष्टी इथून सुरू झाल्यात. डॅड, तू किती चुकीचं वागलास. तू पार्टीत सर्वांदेखत मीरा वहिनीचा अपमान केलास, त्यावेळेला मी तिथे नव्हते. पण आता मात्र एक गोष्ट नक्की, काही झालं तरी सुद्धा तुला मीरा वहिनी आणि सत्यादादाची पाय धरून माफी मागावीच लागेल. तेव्हा लगेच विक्रांत म्हणतोय, काय बोलतेस तू, अजिबात असं बोलू नकोस. या रस्त्यावरती राहणाऱ्या दलिद्री माणसांची मी माफी मागणार? तेव्हा लगेच रिया बोलते, तुला माफी मागावीच लागेल डॅड, नाहीतर तुझ्या लेकीला तू कायमचं विसरून जायचंस. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तू जरा आहे ना बोलताना विचार कर, तू तुझ्या बापाला या माणसाच्या पायावरती वाकवतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, हो, कारण सत्या दादा कसाही असला ना तरी तो प्रामाणिक आहे, तो त्याच्या बायकोसाठी काहीही करायला तयार होईल. अरे तुझ्यासारख्या माणसावरती मी विश्वास ठेवला, तू प्रत्येक वेळेला विश्वासघातकीच आहेस हे मला माहिती होतं, तरी सुद्धा मी विश्वास ठेवला, पण आता मात्र नाही हा डॅड, आता मात्र गोष्टी संपल्यात. डॅड मला या विषयावरती आणखीन वाद घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे, प्लीज. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू कितीही काही सांग. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय ढवळीकर, मी जेव्हा तुझ्या घरात आलो तेव्हा आल्या आल्या मला तू सांगत होतास तुझी माफी माग, पाय धर, आता काय झालं? अरे बापरे, तुझी लेक तर तुलाच माझ्या पायावरती झुकवतीये. तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगू सत्या दादा, मला लाज तर या माणसाची वाटतेच, पण खरं सांगायचं तर लाज या गोष्टीची वाटतेय की मी तुझ्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवला नाही. सत्या दादा, मी तर तुला भाऊ मानलं होतं, मग एकदा माझ्या भावाची सुद्धा बाजू ऐकायला पाहिजे होती. तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया अगं तुझं काहीच चुकलं नाही, अगं तुझा जास्त कल तुझ्या वडिलांकडे आहे म्हणून तू त्यांच्यावरती विश्वास ठेवलास. आणि खरं सांगू का, मला या गोष्टीचं वाईट नाही वाटलं बाळा, मला फक्त माझ्या बायकोचा अपमान झाला त्याचा बदला घ्यायचा होता. मी सगळं सहन करेन पण माझ्या बायकोच्या बाबतीत एकही शब्द वाईट बोललेला सहन करणार नाही, मग मात्र मी त्याला चांगलाच ठेवून देईन. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, बघ बघ त्याची भाषा बघ, अगं तुझ्या समोर तो मला धमकावतोय तरी सुद्धा तरी सुद्धा तुला त्याचीच बाजू घ्यायची आहे का? तेव्हा लगेच रिया बोलते, हो, कारण त्याची बाजूच योग्य आहे, तू चुकतोयस ते मान्य कर आणि प्लीज डॅड माफी माग. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मी माफी मागणार नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड मी तुझीच मुलगी आहे, जर का तू माफी मागणार नसशील तर या घरात रिया परत कधीच पाऊल ठेवणार नाही. आता तू ठरवायचं आहेस की तुला तुझी मुलगी या घरात आलेली पाहिजे की नको. सत्या दादा चल. आणि ती सत्या आणि मीराचा हात धरून घेऊन जात असते. तेवढ्या शलाका बोलते, ए विक्रांत काय करतोयस, आपल्यासाठी कितीही काही झालं तरी आपली मुलगी महत्वाची आहे, विसरू नकोस. अरे तुला कळतंय का, जर का रियाच आपल्या तावडीतून सुटली तर कायमचं सगळंच विसर. तेव्हा लगेच रि विक्रांत हाक मारतो, रिया थांब.
आणि तो मोठ्याने बोलतो, हे बघ मी तुझे हात जोडून माफी मागतो. तेव्हा लगेच रिया बोलते, अशी नाही, पायावरती डोकं ठेवून माफी मागायची, कारण तू चुकलायस डॅड, मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने स्वतःच्याच बापाला सत्याच्या पायावरती वाकून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.